जागतिक पुरुष दिन होता आणि बऱ्याच महिला विसरल्या पुरुषांना विश करायला. हरकत नाही, पुरुष समजून घेतात. जर ते जर महिला दिवशी केलं नसतं तर घरी जेवण भेटलं नसतं. हरकत नाही. तर त्यानिमित्त एक कविता सादर करतोय, आवडली तर नक्की टाळ्या वाजवा. कवितेचं शीर्षक आहे पुरुष बघून बघ, पुरुष बनून बघ. स्त्री बनून बघ म्हणणाऱ्या जगाला आज एकदा सांगून टाक, पुरुष बनून बघ कसं असतं तेही थोडं जाणून घे. घरातला दिवा जळत ठेवण्यासाठी स्वतःच्या आतल्या अंधाराला दररोज शांतपणे झाकावं लागतं. मनाच्या कोपऱ्यातल्या भीतीला कधी मी ठीक आहे असं खोटं असून लपवावं लागतं. तू मोकळ्या अश्रूंनी धुवून काढतेस वेदना, पण त्यांनी रडायचं तरी कुठे? रडले तर म्हणतात पुरुष असून, रडलं नाही तर म्हणतात भावनाच नाही. यालाच आता यालाच न्याय कसा म्हणायचा? स्त्री संसार सांभाळते म्हणून स्तुती, पण पुरुषही त्या संसाराला छप्पर बनवून जगतो. कधी न दिसणारा, कधी न मोजला जाणारा त्याचा त्याग कुणी मोजायचा? सुखासाठी झटायला बाहेर पडला की तो वेळ देत नाही म्हणतात. सुखासाठी झटायला बाहेर पडला की तो वेळ देत नाही म्हणतात, आणि घरी राहिला तर उद्योजकता नाही, बुडबुड आहे असं म्हणतात. कसं जगायचं त्याला? कुणाला दाखवायचं त्याचं अंतरंग? तू शंका घेतलीस तर भावना, तू शंका घेतलीस तर भावना, तो शंका घेतली तर अहंकार. तुझी चूक झाली तर परिस्थिती, त्याची चूक झाली तर स्वभाव खराब. पुरुषही कधीतरी स्वतःच्या मनाच्या गुंत्यात अडकतो. दिसत नाही म्हणून त्याचे घाव खोल नसतात असं नाही. त्याच्या आयुष्याचे अध्याय नेहमी मुखपृष्ठा वाचून वाचले जातात. एकदा पुरुष बनून बघ, तुझ्या खांद्यावरची अर्धी दुनिया त्याच्या खांद्यावर कशी रोज न बोलता न थकता टिकून उभी असते ते समजून घे. तोही कुणाच्या आधाराची वाट पाहतो, तोही माणूसच आहे, देव नाही. त्याचंही मन तुटतं, पण आवाज मात्र बाहेर पडू नये हीच त्याची शिक्षा आहे. आज त्याच्यासाठी एक शाबासकी दे, आज त्याच्यासाठी एक शाबासकी दे, एक धन्यवाद दे, कारण जगाला टिकवण्यासाठी तो स्वतःला दररोज शेवटी ढकलत असतो राहतो. पुरुष दिनाच्या हार्दिक शुभेच्छा त्या प्रत्येक शांत नायकाला जो दिसत नाही पण तुमच्या आमच्या सगळ्यात असतो.
टाळ्या.
तिकडे पण धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.